Hello friends, good morning. कशा आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. सकाळी सकाळी निघाले मॉर्निंगला छानपैकी फ्रेश होऊन बाहेर जायला, कारण मॉर्निंगला वॉकसुद्धा होते आणि सोबतच स्टॉल असते, तिथेसुद्धा जावं लागते. म्हणून पटपट निघालो आम्ही. सकाळी सहा वाजता घरून निघते आणि आठ साडेआठ वाजेपर्यंत बाहेर राहते. नंतर जाते मी घरी. घरी गेल्यावर पण पुष्कळ सारे काम असते, म्हणून मी काम आटपायला लागले. घरी आली, छानपैकी आंघोळ वगैरे केली, आंघोळ केली आणि पूजा टाईम होता तर छानपैकी पूजा करत होती. अहो माझा ब्लॉग घेत होते, कारण वेळ जेव्हा ही जेव्हा रोज जाते ना तर आपल्याला तेवढा वेळ नसतो, म्हणून पटापट पूजा आज जे होते तर आज अहो होते घरी, त्यामुळे मी मस्त आरामात पूजा करत बसली होती. पूजा तर मी एक तास बसते असंच नाही आहे पूजेसाठी, दहा पंधरा मिनटात माझी पूजा वगैरे आवरून होऊन जाते. पण तेवढंच आहे ना की घरी जर आपण छानपैकी पूजा छान धूप वगैरे लावलं तर घरात जेवढी काही पॉझिटिव्हिटी येते ना की बोलायचं काही कामच नाही आणि फ्रेशसुद्धा वाटते. म्हणूनच मला पूजा वगैरे करायला खूप जास्त आवडते, कारण घर छान वाटते आणि देवावर सुद्धा खूप जास्त विश्वास आहे मला माझ्या मारुतीरायावर की कधी कोणतं संकट असं येऊ देणार नाही की ज्याच्यामध्ये आपण ते सहन करू शकणार नाही, एवढा विश्वास आहे. म्हणून प्रत्येक वेळेस ते आमच्यासोबत असते आणि आम-, त्यांचा जो हात आहे तो आमच्या नेहमी पाठीशी असतो असं मला वाटते.
झालं थोडंसं एवढं नाही, बस झालं ना मग.
तर चला छानपैकी मी घरी आपले जे कामं होते ते सुद्धा माझे व्हायचे होते. स्वयंपाक काय करायचा याचा सुद्धा विचार करत होते. तर हे आहे कृष्णा, याच्या यांना मी आणले तर दीड वर्ष झाले. छोटे छोटे देव आणले, काही माझ्या सासूबाईंनी दिले तर काही मी घेतलेले होते. तर कोणी म्हणते घरामध्ये एवढे देव नाही ठेवायचे, पण मला असं वाटते की जे आपण पूजा करतो ते घरी असायला पाहिजे.
बस झालं.
मग मी पटापट लागली पूजा झाल्यावर माझ्या स्वयंपाकाच्या तयारीला आणि अहो माझा व्हिडिओ घेत होते.
शाबास.
मी करत होते छानपैकी नौटंकीपणा आणि स्माईल ही ही.
भाजी बनवून फ्रेंड्स बघू शकता, माझ्यासाठी मी छानपैकी पोहे बनवले आणि आहे स्प्राऊट दोन्ही पण.
तर बघ
आता बारा वाजते आहे आणि बारा वाजता मी ही एका वेळेला माझे हे करून घेते आणि नंतर मग टेन्शन नाही, पटापट करते नाश्ता. जेवण आहे माझं हे. पहिले मी एवढी जास्त पोहे नव्हती बनवत, कसं कोणी आणलं तर असं एखाद्या वेळा बनायचं, पण आता असं झालं आहे की मी रोजही पोहे खाते आणि सोबतच आहे स्प्राऊट. तर फ्रेंड्स बघू शकता, अहो आले होते घरी, मग मी बनवला छानपैकी कच्चा चिवडा. आता वाजलेले ते सहा वाजत होते आणि झाला होता माझा वेळ काहीतरी खाण्याचा. मी म्हटलं चला पटापट खाऊन पण घेते, मग संध्याकाळी जेवायची मला गरज नाही, म्हणून मी बनवला आता एकदम टेस्टीवाला मस्तवाला कच्चा चिवडा. नंतर पिते चाय. आज काही आणायचं नाही बाहेरून, त्याच्यासाठी कुठेच जायचं नाही.
Okay.
Tasting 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 tasting.
मस्त बनला, मी बनवला. म्हणजे थोडं मीठ जास्त आहे, आहे ना? मीठ जास्त आहे ना?
हम्म.
फ्रेंड्स, तर आता मी आजचं हे हे जे आहे हे लुक माझं छानपैकी रीलसाठी होतं. आज मी रील बनवलेलं आहे संध्याकाळी आणि वातावरण बाहेर वाव बघा छान असं बनलेलं आहे. म्हणजे चालू आहे आता पाऊस, इथे लाईट आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण बाहेर छानपैकी बघा आवाजसुद्धा आहे आणि मस्त पाणी चालू आहे. रोमॅन्टिक असं वातावरण बनलेलं आहे, मस्त मस्त आहे. तर चला, मला पण पुष्कळ काम आहे, कारण आता एक अजून रील बनवायची आहे, सोबतच आहे ब्लॉगसुद्धा घ्यायचा होता, त्यालासुद्धा खूप काही काम आहे किचनचे वगैरे. तर चला आता मी पटापट एक रील आहे ते अपलोड करते आणि माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा, छान छान रील आहे. आणि रोज संध्याकाळी साडेआठ नऊ वाजता लाईव्ह, दुपारी अडीच ते तीन वाजता लाईव्ह आणि सकाळी होते साडेआठला लाईव्ह. तर नक्की पाहत जा, लाईक करा जा, शेअर करा जा, सबस्क्राईब करा जा. चला भेटतो मी थोड्याच वेळात. फ्रेंड्स, तर आता वाजले रात्रीचे साडेनऊ आणि माझे किचन वगैरे छानपैकी क्लीन झालेली आहे, कारण मी किचन ओटा वगैरे रात्री साफ करून ठेवते सकाळी, म्हणजे कशी मग जास्त आपल्याला घाई वगैरे वर्दळ होत नाही त्यासाठी. आणि आता मी लाईव्ह होती अर्धा तास, नऊ वाजतापासून माझे सगळे कामं आवरले मी किचनचे आणि अर्धा तास लाईव्ह होती. आता वाजले आहे साडेनऊ. चला तर आता पटापट फोन वगैरे ऑफ करते आणि मस्तपैकी झोपते. आजचं जे वातावरण होतं ना ते एक नंबर होतं यार, खूपच मस्त असं वातावरण होतं. आणि आहो बघत आहे त्यांचा फोन, फोन टाईम आहे त्यांचा, पिक्चर डाउनलोड करून पाहत आहे. तर चला मी झोपते लवकर लवकर, तोपर्यंत okay tata bye and love you. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या आणि अशीच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा कमेंटचा रिप्लाय मी नक्की देईल. प्रत्येकजण म्हणते कमेंटला रिप्लाय नाही करत, तर मी आजपासून प्रत्येक कमेंटचा रिप्लाय करेन, पण जर तो कमेंट चांगला असला तर रिप्लाय देईन, जर मला वाटलं त्यामध्ये काही तर मी तो डिलीटसुद्धा करेन. म्हणून कमेंट करताना सांभाळून करा. आणि okay tata bye, good night. उद्या उद्या भेटूया साडेसात वाजता, मी हा ब्लॉग अपलोड करीन आणि मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.